तुमच्या केसांमधला कोंढा जातच नाहीये का? यामुळे तुम्हाला सतत खाज येते का? त्याचसोबत स्कॅल्प खूप इची वाटतो का? आणि यामुळे हेअरफॉलसुद्धा व्हायला लागलाय का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण कोंढा घालवण्यासाठी आज मी तुमच्यासोबत असे पाच घरगुती उपाय शेअर करणार आहे ज्यामुळे तुमचा कोंढा नक्की कमी होऊ शकतो. सो हे उपाय नेमके कोणते लगेचच जाणून घेऊयात. नंबर वन, दही. येस, केसांना दही लावणं हा एक उत्तम पर्याय आहे dandruffसाठी. यामुळे ना तुमचा फक्त dandruffच ट्रीट होत नाही, तर तुमच्या केसांमध्ये सुंदर अशी शाईन येते आणि केस एकदम सॉफ्ट आणि मॅनेजेबलसुद्धा होऊन जातात. म्हणजे तुमचे जे रफ आणि ड्राय आणि एकदम कोरडे झालेले केस आहेत ना, ते अतिशय मौसूद होतात आणि खूप छान दिसायला लागतात. दह्यामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असतात, यामध्ये लॅक्टिक ॲसिडसुद्धा असतं आणि प्रोबायोटिक्स असतात, ज्यामुळे एकतर तुमचे केस सूद होतात, छान रिलॅक्स होतात. त्याचसोबत दही काय करतं, कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन होण्यापासून तुम्हाला वाचवतं आणि स्कॅल्पला हेल्दीसुद्धा बनवतं. आणि जर का तुम्ही रेग्युलर बेसिसवरती दह्याचा हेअर मास्क लावताय ना, तर हळूहळू तुमचा dandruff कमी होण्यामध्ये सुद्धा यामुळे मदत होते. आता हा हेअर मास्क नेमका लावायचा कसा ते जाणून घेऊयात. सो तुम्हाला काय करायचं आहे, दही घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं एक चमचा मध मिक्स करायचं आहे. तुम्ही नुसतं दहीसुद्धा नक्कीच लावू शकता. दह्याला तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं केसांमध्ये तसंच ठेवायचं आहे केस धुण्याच्या आधी, आणि मग एखाद्या अँटी dandruffने सुद्धा तुम्ही केस धुवू शकता किंवा तुम्ही जो रेग्युलरली शॅम्पू वापरता त्याने सुद्धा तुम्ही केस नक्कीच वॉश करू शकता. नंबर टू, मेथीदाणे. येस, मेथीदाण्यांमध्ये सुद्धा अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे कोणतंही स्कॅल्प इन्फेक्शन होण्यापासून बचाव होतो. त्याचसोबत dandruffसुद्धा बऱ्याच प्रमाणात मेथीदाण्यांमुळे ट्रीट होतो. त्यामुळे तुम्हाला जर dandruff होत असेल किंवा तुम्हाला रिकरिंग dandruffचा त्रास असेल, म्हणजे समजा आत्ता तुम्हाला dandruff झालाय, त्यावरती तुम्ही ट्रीटमेंट घेतली आणि तो dandruff ट्रीट झालाय, पण लगेचच काही दिवसांनी तुम्हाला पुन्हा dandruff झाला, म्हणजे सतत dandruff होणे याला रिकरिंग dandruff असं म्हणतात. सो तुम्हाला जर रिकरिंग dandruffचा त्रास असेल तर मेथी दाण्याचा जो हेअरपॅक आहे तो तुम्ही रेग्युलरली लावू शकता. यामुळे तुम्हाला सारखा सारखा dandruff होणार नाही आणि तुमच्या स्कॅल्पचं जे आरोग्य आहे ते सुद्धा सुधारेल. आता हा हेअरपॅक नेमका वापरायचा कसा, तर तुम्हाला काय करायचं आहे, तीन ते चार चमचे मेथीदाणे रात्रभर तुम्हाला भिजवत ठेवायचे आहेत. आता ही जी क्वांटिटी आहे ती तुमच्या हेअर लेंथवरती डिपेंड करते. तुमचे जर केस माझ्या एवढे असतील तर तुम्ही चार ते पाच चमचे घेऊ शकता, माझ्यापेक्षा लहान असतील तर दोन ते तीन चमचे, आणि माझ्यापेक्षा जर मोठे केस असतील तर मग पाच ते सहा चमचे तुम्ही मेथीदाण्यांचे घेऊ शकता. हे जे मेथीदाणे आहेत ते तुम्हाला रात्रभर भिजवत ठेवायचे आहेत आणि मग सकाळी उठल्यावरती तुम्हाला त्यांना मिक्सरमध्ये एकदम बारीक करायचं आहे, छान पेस्ट करून घ्यायची आहे. या पेस्टमध्ये तुम्ही थोडंसं अर्धा चमचा किंवा एक चमचा लिंबाचा रस मिक्स करू शकता आणि ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला तुमच्या संपूर्ण स्कॅल्पवरती लावून घ्यायची आहे.
पेस्ट स्कॅल्पवरती लावल्यावरती तुम्हाला अर्धा तास थांबायचं आहे आणि मग एखाद्या शॅम्पूने तुम्हाला केस धुवून टाकायचे आहेत. आता मेथी दाणे जेव्हा तुम्ही केसांना लावता ना तर तुम्हाला व्यवस्थित मुळांना लावायचे आहेत. इनफॅक्ट दहीसुद्धा तुम्हाला व्यवस्थित मुळांना लावायचं आहे. दही तुम्ही हेअर लेंथवरती सुद्धा लावू शकता. मेथी दाणे ऑप्शनल आहे, मोस्टली तुम्ही स्कॅल्पवरतीच मेथी दाणे लावा आणि मग हेअर वॉश करा. आता मेथी दाणे ना काढायला खूप अवघड असतात, म्हणजे शॅम्पू करताना ते लगेचच निघत नाही किंवा त्याचा रेसिड्यू थोडासा केसांमध्ये राहतो. सो त्याची तुम्ही काळजी घ्या, व्यवस्थित मेथी दाण्यांना तुम्ही केसांमधून काढा. नंबर थ्री, कडुलिंबाची पानं. आता कडुलिंबाची पानं खूप सहज उपलब्ध होतात, राईट? सो यांना तुम्ही dandruff treatment म्हणून नक्कीच वापरू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, कडुलिंबाची पानं घ्यायची आहेत, त्यांना बारीक करायचं आहे. तुम्ही त्यांना पहिले तर तुम्हाला व्यवस्थित वॉश करून घ्यायचं आहे. व्यवस्थित वॉश करा, स्वच्छ करा, मग त्यांना मिक्सरमध्ये बारीक करा किंवा तुम्ही त्यांची पेस्ट करू शकता. ही पेस्ट केल्यावरती हीच पेस्ट तुम्हाला केसांना तुमच्या स्कॅल्पला लावायचे. तुम्ही कडुलिंबाचा रससुद्धा वापरू शकता किंवा तुम्ही काय करू शकता, कडुलिंबाची पावडरसुद्धा अवेलेबल असते, ती तुम्ही एखाद्या आयुर्वेदिक स्टोअरवरून किंवा ऑनलाईन विकत घेऊ शकता. आणि ही जी पावडर आहे त्याचा हेअरपॅक बनवून तुम्ही तो तुमच्या स्कॅल्पला नक्कीच लावू शकता. यामुळे काय होईल, तुमचा dandruff नक्कीच कमी होईल, त्याचसोबत कोणत्याही प्रकारचं स्कॅल्प इन्फेक्शन तुम्हाला होणार नाही. आता हा हेअरपॅक वापरायचा कसा, तर बाकीचे जसे हेअरपॅक आपण वापरले ना तसाच हा हेअरपॅक तुम्हाला वापरायचा आहे. केस धुण्याच्या अर्धा तास आधी तुम्हाला हा हेअरपॅक व्यवस्थित तुमच्या मुळांना लावून घ्यायचा आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला केस धुवून टाकायचे आहेत. नंबर फोर, कापूर. येस, कापूरसुद्धा एक असा इन्ग्रेडियंट आहे ज्यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल प्रॉपर्टीज असतात. याला वापरण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तेल थोडंसं गरम करायचं आहे, प्रेफरेबली तुम्ही कोकोनट ऑइल वापरा, म्हणजेच नारळाचं तेल. त्यामध्ये तुम्हाला कापूर पावडर तयार करून ती मिक्स करायची आहे. सो एक चमचा तुम्ही कापूर पावडर तयार करून ती त्यामध्ये मिक्स करू शकता. ती पावडर त्यामध्ये विरघळली की हे तेल तुम्हाला संपूर्ण तुमच्या स्कॅल्पवरती लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तासाभरासाठी किंवा अर्ध्या तासासाठी हे तेल तुम्हाला तुमच्या केसांमध्ये ठेवायचं आहे आणि मग त्यानंतर रेग्युलरली जो तुम्ही शॅम्पू वापरता त्याने तुम्ही तुमचे केस धुवू शकता. कापूरसुद्धा dandruffसाठी उत्तम उपाय ठरतो. सो हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करू शकता. नंबर फाईव्ह, कोरफडीचा गर. येस, dandruff ट्रीट करण्यासाठी कोरफडीचा गर हा उपाय उत्तम ठरतो. सो तुमच्या जर घरी कोरफडीचं रोप असेल तर त्यातला एक पान घेऊन तुम्ही त्याचा गर काढू शकता. तो जो गर आहे ना तो तुम्ही मिक्सरमध्ये बारीकसुद्धा करू शकता आणि त्याची छान पेस्ट तयार करू शकता, किंवा तुम्ही काय करू शकता, डिरेक्टली तो गर घेऊ शकता आणि केसांना आपण कसं मसाज करतो त्याच पद्धतीने तो जो गर आहे तो तुमच्या स्कॅल्पला तुम्ही चोळू शकता. यामुळे काय होतं, एकतर तुमचा जो स्कॅल्प आहे तो एकदम काम डाऊन होतो, रिलॅक्स होतो, सूद होतो. त्यामुळे dandruffमुळे जर तुमचा स्कॅल्प इरिटेट झाला असेल तर त्याला रिलॅक्स होण्यामध्ये मदत होते. त्याचसोबत जेव्हा तुम्ही रेग्युलर बेसिसवरती कोरफडीचा गर स्कॅल्पवरती वापरताना हळूहळू तुमचा dandruff नक्कीच कमी झालेला तुम्हाला दिसून येतो. सो येस, कोरफडीचा गरसुद्धा तुम्ही dandruffसाठी नक्कीच वापरू शकता. अशा पद्धतीने dandruffसाठी कोणते घरगुती उपाय केले जाऊ शकतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. सो तुम्हाला सुटेबल असा यातला एखादा एक उपाय तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि तुमचा dandruff कमी होतोय का हे तुम्ही नक्कीच बघू शकता. जर समजा एखादा उपाय करून तुमचा dandruff गेला नाही तर मग डॉक्टरला कन्सल्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. सो डॉक्टरला तुम्ही नक्की कन्सल्ट करा आणि तुम्हाला यातला कोणता उपाय आवडला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही कोणता उपाय करणार आहात किंवा एखादा उपाय जर तुम्ही ऑलरेडी ट्राय केला असेल आणि त्याचा जर तुम्हाला रिझल्ट मिळाला असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. यातला जर एखादा उपाय तुम्ही ट्राय केला आणि त्याचा रिझल्ट जर तुम्हाला मिळाला तर ते सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhila इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.